मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे Amravati च्या अंबादेवी मंदिर प्रवेश सत्याग्रहातील नेतृत्व. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी शैक्षणिक क्षेत्रात अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिल्याचे आपणास माहीत आहे. तसेच ते भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्री म्हणून सुद्धा त्यांचे योगदान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. याशिवाय संविधान सभेचे सदस्य म्हणून संविधान निर्मितीच्या प्रक्रियेतील त्यांचा सभा सहभाग तेवढाच उल्लेखनीय आणि महत्त्वपूर्ण असल्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मान्य केलेले होते. या सर्व योगदानाबरोबरच या समाजातील अस्पृश्यांना त्यांचे मानवी अधिकार मिळालेच पाहिजे यासाठी सुद्धा त्यांनी भरीव कार्य केलेले आहे. या सर्व कार्यामधील Amravati च्या अंबादेवी मंदिरामध्ये अस्पृश्यांना सुद्धा प्रवेश मिळालाच पाहिजे, त्यांना सुद्धा अंबादेवीचं दर्शन अन्य नागरिकाप्रमाणेच घेता आले पाहिजे यासाठी करण्यात आलेल्या चळवळीचे नेतृत्व भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी केलेले आहे. ही चळवळ त्यांच्या नेतृत्वात कशा प्रकारे राबवण्यात आली, हा Satyagrah त्यांच्या नेतृत्वात कसा करण्यात आला, या संबंधीचेच विश्लेषण विवरण या व्हिडिओमधून मी आपणासमोर सादर करीत आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख एकोणीसशे सव्वीस ला इंग्लंडमधून उच्च शिक्षण घेऊन Amravati मध्ये दाखल झाले आणि दाखल होताच त्यांनी शिवाजी शिक्षण सोसायटीच्या माध्यमातून शिक्षण प्रसाराच्या कार्याला प्रारंभ केला. या शैक्षणिक प्रसाराच्या कार्याबरोबरच त्यांच्या हे निदर्शनास आले की Amravati च्या अंबादेवी मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे आणि हा प्रवेश मिळावा म्हणून माधवराव गोविंदराव मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये एकोणीसशे पंचवीस पासून चळवळ सुरू होती. परंतु मेश्राम यांच्या चळवळीला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत नसल्यामुळे त्यांची चळवळ अधिक प्रभावीपणे पुढे गेलेली नव्हती. तरी सुद्धा मेश्राम यांच्या नेतृत्वात अंबादेवी मंदिर समितीकडे अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे यासाठी अनेक अर्ज विनंत्या सुद्धा करण्यात आल्या होत्या. या बाबीकडे डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी लक्ष दिले. एवढेच नव्हे तर स्वतः त्यांनी या मंदिर प्रवेशाच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला. स्वतःच्या सहभागाबरोबरच आपल्या उच्चवर्णीय जाती बांधवांना त्या चळवळीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. अनेक अस्पृश्यामध्ये त्यांनी जागृती घडवून आणली. या सर्व त्यांच्या नेतृत्वामुळे, प्रभावी सहभागामुळे मंदिर प्रवेशासाठी राबविण्यात येणाऱ्या चळवळीसाठी सर्वसंमतीने अस्पृश्यांनी आणि स्पृश्यांनी सुद्धा, म्हणजेच मागासवर्गीय जातीतील आणि उच्चवर्णीय जातीतील सर्व लोकांनी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनाच या सत्याग्रहाच्या कमिटीचे अध्यक्षपद सोपविले. म्हणजेच त्यांचा सहभाग, त्यांची चळवळ, त्यांचं नेतृत्व किती प्रभावी आणि उत्साहाचं प्रेरित करणारं असेल हे यावरून निदर्शनास येते. आणि त्यांनी सुद्धा मंदिर कमिटीकडे अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे अशा प्रकारचा अर्ज त्यांच्या नेतृत्वात अनेक प्रसंगी केला. मग पुढे त्यांनी Amravati जिल्ह्याची बहिष्कृत परिषद एकोणीसशे सत्तावीस ला बडनेरा येथे आयोजित केली. या परिषदेचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये केला. हजारोच्या संख्येने अस्पृश्य बांधवांची आणि उच्चवर्णीय बांधवांची उपस्थिती या बडनेऱ्याच्या परिषदेमध्ये होती. मोठ्या प्रमाणात त्या संबंधीची जागृती करून या परिषदेमध्ये ठराव पारित करून त्या ठरावाच्या आधारे संपूर्ण या चळवळीच्या माध्यमातून पुन्हा अंबादेवी मंदिर समितीकडे अस्पृश्यांना मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रवेश मिळालाच पाहिजे अशा प्रकारचा अर्ज करण्यात आला. या संबंधी या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती त्यांनी अस्पृश्य चळवळी संबंधी मोठ्या प्रमाणात कार्य करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कळविली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या बहिष्कृत भारत या नियतकालिकामध्ये या चळवळी संबंधीची माहिती प्रकाशित केली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना प्रत्यक्ष त्यांनी मार्गदर्शन केले. तरी सुद्धा मंदिर कमिटीकडून या चळवळीची दखल योग्य पद्धतीने घेण्यात येत नव्हती, सकारात्मक प्रतिसाद देण्यात येत नव्हता. म्हणून अधिक प्रभावीपणे ही चळवळ पुढे नेण्यासाठी दादासाहेब बागवे यांच्या निवासस्थानी सव्वीस जुलै एकोणीसशे सत्तावीसला अतिशय मोठ्या सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेमध्ये बहुसंख्य उच्चवर्णीय नेत्यांना सहभागी करून घेण्यात आले. त्यामध्ये बॅरिस्टर तिडके, डॉक्टर पटवर्धन, ॲडव्होकेट चोबाळ वकील, के बी देशमुख आणि अन्य अनेक नेते, अस्पृश्य समाजातील तत्कालीन नेते यांनी सुद्धा सहभाग दर्शविला आणि मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे यासाठी Satyagrah करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु त्यापूर्वी पुन्हा एक वेळ अर्ज, विनंती अर्ज मंदिर कमिटीकडे निर-, करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि तसा विनंती अर्ज बहुसंख्य उच्चवर्णीय आणि अस्पृश्य बांधवांच्या सह्याने करण्यात आला आणि त्यामध्ये असे नमूद करण्यात आले की पंधरा दिवसाच्या आत या अर्जावर मंदिर कमिटीकडून कोणताही अभिप्राय देण्यात आला नाही तर मंदिरामध्ये प्रवेश मिळण्यासाठी अस्पृश्य आणि उच्चवर्णीय बांधवाकडून सामूहिकपणे Satyagrah करण्यात येईल. आणि म्हणून या अर्जाची दखल घेऊन एकवीस ऑगस्टला मंदिर कमिटीकडून उत्तर देण्यात आले आणि त्या उत्तरामध्ये त्यांनी नमूद केले की मंदिर कमिटी सनातन पद्धतीने जे काही जाती व्यवस्था आहे त्याला अनुसरून अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश देणे शक्य नाही, तसेच अस्पृश्यांना प्रवेश देण्याचा अधिकार मंदिर कमिटीला नाही. जर मंदिर कमिटीने अस्पृश्यांना प्रवेश मंदिरामध्ये दिला तर दंगल होण्याची भीती निर्माण होऊ शकते. त्याचप्रमाणे यासाठी अस्पृश्यांनी आणि Satyagrah कमिटीने सनातन हिंदू धर्मीयांचे मन वळविण्यासाठी प्रयत्न करावा. याही परिस्थितीनंतर जर Satyagrah कमिटीने मंदिरामध्ये प्रवेश केला, Satyagrah केला तर त्याच्या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी Satyagrah कमिटीवर म्हणजेच भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख अन्य नेते यांच्यावर राहील, अशा प्रकारचं उत्तर दिलं. त्याही नंतर पंजाबराव देशमुख त्यांचे सहकारी अस्पृश्य समाज यांच्याकडून मंदिरामध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे या संबंधी Satyagrah करण्यावर ते ठाम असतात. परंतु Satyagrah करण्यापूर्वी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी एक निर्णय घेतला आपल्या सहकार्यांना विश्वासात घेऊन की Satyagrah करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Amravati ला भेट देऊन आम्हाला मार्गदर्शन करावे अशा प्रकारचा ठराव केला आणि त्या ठरावाला अनुसरून भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी बाबासाहेबांशी संपर्क साधला आणि त्यांची Amravati मध्ये येण्याची तारीख घेतली आणि त्याला अनुसरून पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Amravati मध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमाची प्रत्यक्ष वेळ आणि स्थळ निश्चित करण्यात आले आणि तो कार्यक्रम Amravati च्या रघुनंदन थिएटरमध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नियोजित ठरलेल्या तारखेनुसार उपस्थित झाले. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी सीताराम शिवतरकर, देवराव नाईक, गवी प्रधान यांच्यासह Amravati मध्ये दाखल झाले. प्रत्यक्ष Amravati मध्ये या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार अशा प्रकारचा प्रचार संपूर्ण Amravati परिसरामध्ये काढ करण्यात आला. हजारोच्या संख्येने अस्पृश्य आणि स्पृश्य बांधव या कार्यक्रमाला हजर होते आणि प्रत्यक्ष कार्यक्रम सुरू होणार तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईवरून एक तार आली. ती तार त्यांनी पाहिली तर त्यामध्ये संदेश होता, त्यांचे ज्येष्ठ बंधू बाळाराम आंबेडकर यांचे निधन झालेले आहे. तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या दुःखावर मात करून हा कार्यक्रम पूर्वनियोजनाप्रमाणे सुरू करण्याची सूचना दिली. लगेचच सर्वप्रथम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यामधून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिचय करून दिला. त्यांनी आतापर्यंत या समाजाच्या संपूर्ण जाती धर्माच्या उद्धारासाठी केलेल्या कार्याची माहिती दिली. तसेच या Amravati मध्ये त्यांचं आगमन झालं त्याबद्दल सर्वांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करून मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे या संबंधीच्या त्यांच्या तीव्र भावना त्यांनी व्यक्त केल्या. याशिवाय अन्य प्रमुख नेत्यांचे भाषणानंतर अध्यक्षीय भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंजाबराव देशमुख यांच्या उत्स्फूर्त प्रेरणादायी नेतृत्वाचं स्वागत केलं, अभिनंदन केलं. तसेच याशिवाय अनेक उच्चवर्णीय नेत्यांनी, व्यक्तींनी मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे यासाठी जी अनेक महिन्यापासून चळवळ उभारलेली आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले, आभार मानले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, अंबादेवीच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळणे हे अस्पृश्यांचा मानवी हक्क आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे आणि याबद्दल आपण Satyagrah करणार आहोत अशा प्रकारचे त्यांनी भाषण केले. Satyagrah करताना कोणते पथ्य पाळावे या संबंधीचे सविस्तर मार्गदर्शन केले आणि त्यानुसार पंधरा नोव्हेंबरला Satyagrah होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे घोषित सुद्धा केले. त्याच दरम्यान Amravati च्या अंबादेवी मंदिराचे अध्यक्ष गणेश श्रीकृष्ण खापर्डे, त्यांना दादासाहेब खापर्डे म्हणून ओळखलं जायचं, ते कार्यक्रमस्थळी आले. त्यांनी एक पत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुपूर्द केलं. त्या पत्रावरील मायना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचून दाखवतात. त्यामध्ये लिहिलेलं असते, मी दादासाहेब खापर्डे अंबादेवी मंदिराचे अध्यक्ष, मंदिर समितीच्या वतीने आपणास सूचित करतो की सनातन धर्मीय समितीकडून तीन महिन्याच्या आत विचार विनिमय करून अस्पृश्यांना मंदिर खुले करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यात येईल. जर तो निर्णय योग्य पद्धतीने अस्पृश्यांना मंदिर खुले करण्यासंबंधी झाला नाही तर आपण सामूहिकपणे तीन महिन्यानंतर म्हणजेच पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसला या संबंधी सामूहिक Satyagrah करण्यात येईल असे ते सूचित करतात. आणि या संबंधीचीच माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण सभेमध्ये देतात आणि त्यांच्या पत्रानुसार पंधरा नोव्हेंबरला होणारा Satyagrah स्थगित करतात आणि हे मंदिर अस्पृश्यांसाठी या मंदिर समितीकडून तीन महिन्याच्या आत खुले केले जाईल अशा प्रकारची त्यांच्या पत्रानुसार घोषणा करतात. आणि याच ठिकाणी हा अस्पृश्य समाज, उच्चवर्णीय समाज यांच्या वतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम समाप्त होतो. या सर्व या प्रक्रियेमधून आपणास हे लक्षात येईल की डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी Amravati च्या अंबादेवीच्या मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलेले आहे. हे कार्य करताना त्यांच्यावर अनेक आरोप आणि प्रत्यारोप सुद्धा करण्यात आले होते, तरीही सुद्धा न जुमानता त्यांनी हे कार्य तडीस नेलेले होते. त्यांच्या संपूर्ण कार्यामधील अंबादेवीच्या मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे हे त्यांचे कार्य सुद्धा तेवढेच महत्त्वपूर्ण आहे. हेच या व्हिडिओमधून मी आपणासमोर प्रस्तुत केलेले आहे. हे व्हिडिओ आपणास आवडला असेल तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे कार्य समाजामध्ये वेगळ्या प्रकारचे कार्य माहीत व्हावे म्हणून हा व्हिडिओ आपण शेअर करावा अशी आपणास नम्र सूचना करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.